भावी आमदार माननीय बाळासाहेब पाटील यांना
या सगळ्यांनी वर या, सगळी नावं घेतली आहेत. लक्ष्मी
या ठिकाणी उपस्थित झालोय आपले सन्माननीय नेते, खऱ्या अर्थानं ज्यांनी सगळ्यांना प्रेम दिलं आणि जनतेसाठी काम करणारा एक कार्यकर्ता काय असतो, कुठलीही अपेक्षा न बाळगता जनसेवा, आणि नुसती जनसेवा नाही तर अहोरात्र दिवसाची रात्र रात्रीचा दिवस करून रक्ताचं पाणी करून जनतेसाठी जनसेवा करणारा कार्यकर्ता काय असतो हा जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा त्याचं उत्तर असतं सन्माननीय बाळासाहेब पाटील.
कोकण म्हाडाचे माजी सभापती आणि या जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष, प्रदेश कार्यकारिणीवरती वेगवेगळ्या पद्धतीनं ज्यांनी जबाबदाऱ्या सांभाळल्यात असे आमचे नेते सन्माननीय बाळासाहेब पाटीलजी यांचा आज वाढदिवस आहे. वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून तो साजरा होतोय. मी आम्हा सर्वांच्या वतीनं बाळासाहेबांना मनापासून शुभेच्छा देतो. गेल्या या भारतीय जनता पार्टीच्या वाटचालीमध्ये बाळासाहेबांच्या या जिल्ह्यामधल्या सर्व जडणघडणीमध्ये एक खूप महत्त्वाचा मोलाचा वाटा आहे. या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला उभी करण्याच्यासाठी त्यांनी अनंत कष्ट उपसलेले आहेत आणि आज भारतीय जनता पार्टी ही या रायगड जिल्ह्यामध्ये आपल्याला मजबूत झालेली पाहायला मिळते. त्याच्या पाठीमागं त्यांच्या आणि त्यांच्या त्यांनी जोडलेल्या सहकाऱ्यांचे सर्व परिश्रम आहेत. मी या निमित्तानं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
आज या रायगड जिल्ह्याचे ज्यांनी या रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची मुळं या मातीमध्ये रुजवलीत आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचं मूळ या पनवेलमधून बाळासाहेब पाटलांनी हे लावलेलं आज छोटंसं झाड आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर वृक्ष झालेला आहे. आणि आज आपण बघतोय की भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी सत्तेमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आहे आणि आमच्या बाळासाहेबांच्या माध्यमातून या रायगड जिल्ह्यामध्ये लावलेला हा छोटासा वृक्ष आज वटवृक्ष झालेला आहे. आणि अशाच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही भारतीय जनता पार्टी आज मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वाढत आहे. आम माझे राजकीय गुरु सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब आणि आम्ही सर्वजण या तालुक्यामध्ये सुरुवातीपासून साहेबांच्या सोबत काम केलं, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं आणि खऱ्या अर्थानं आज आम्हाला अभिमान आहे की आमची पार्टी, आमची भारतीय जनता पार्टी आज एवढी मोठी झालेली आहे आणि ह्या भारतीय जनता पार्टीचे आम्ही सदस्य आहोत आणि सन्मान्य बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय. आज बाळासाहेबांचा वाढदिवस आहे, या वाढदिवसानिमित्त असंच साहेबांचं मार्गदर्शन सातत्यानं आम्हाला मिळत राहावं, साहेबांना उदंड आयुष्य मिळो, निरोगी आयुष्य मिळो अशी जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
धन्यवाद.
बाळासाहेबांनी स्वतः जमिनीवर राहत अनेक कार्यकर्ते घडवले आणि स्वतःचा सुपुत्र महाराष्ट्र लेवलला उंचीवरती काम करत आहे, काय सांगाल का?
आज बाळासाहेबांनी जो मी पुन्हा एकदा सांगेन की हा जो छोटासा वृक्ष लावला होता आज एवढा बहरत आहे की आज आपण जो प्रश्न विचारलात की या ठिकाणी बाळासाहेबांचे सुपुत्र सन्माननीय आदरणीय विक्रांतजी पाटील हे आज महाराष्ट्राचे सरचिटणीस म्हणून या ठिकाणी काम करत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये काही निर्णय घ्यायचे असल्यास सन्माननीय मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊंच्या मार्गदर्शनाखाली विक्रांतजींनी आज महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर घोड घोडदौड केलेली आहे आणि विक्रांतजी हा पुढचा भविष्यातला एक आमच्यासाठी असणारा आमचा नेता आहे आणि भविष्यात त्यांचं असंच उज्ज्वल भविष्य या ठिकाणी होत राहावं असं मी या ठिकाणी प्रार्थना करतो.
यांचा वाढदिवस म्हटला तर एक सगळ्यांमध्ये तरुण असो, वृद्ध असो, वयामध्ये कितीही अंतर असला तरी त्या सर्वसामान्य कार्यकर्त्यामधून जाणं आणि त्याची मन जपणं असा एक कार्यकर्ता आणि त्यांचा वाढदिवस म्हटलं तर एक नवचैतन्य आणि एक उत्साह सगळ्या तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्यांचं नेतृत्व कसं की स्वतःचा त्याग देऊन जो कमळ फु-, फुलवला तो कमळाचा वटवृक्ष झाला. आणि आपण पाहिलं असेल तर ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकसभेला त्याचं आपल्याला प्रत्यंतर आलं.
व्यक्तिमत्वाबाबत जर आपल्याला बोलायचं झालं, एक चांगलं आणि खणखणीत व्य-, व्यक्तिमत्व असावं अशा पद्धतीचं ते व्यक्तिमत्व आहे, याची आम्हाला सगळ्यांना जाणीव आहे. आणि मी मुद्दाम हजर राहिलो यासाठी की रायगड जिल्ह्यातलाच मराठा समाज त्यांच्या मागे उभा आहे अशातला भाग नाही आहे, तर महाराष्ट्रातले बरेचसे लोक, महाराष्ट्रातले सगळे मराठा समाजाचे वैयक्तिक पुढारी हे सगळे त्यांच्या मागे ठाम उभे आहेत. कारण त्यांचं मला एक वाक्य आठवतं, अजूनही ते, ते तेच सांगतात की आम्ही कोणत्या पक्षात कुठे काम करतोय हे महत्त्वाचं नाही आहे. ज्या वेळेला मराठा समाजाची बैठक होईल, मीटिंग होईल, ज्या अडीअडचणी निर्माण होतील त्या सोडवण्यासाठी आम्ही आमच्या पायातल्या चप्पल बाहेर ठेवून आम्ही मराठा समाजासाठी ठामपणाने उभं राहिलो. त्यातला एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून बाळासाहेबांचं आपल्याला नाव पुढे घेता येईल.
कोकण म्हाडाचे ते सभापती होते. निश्चित आमच्या पनवेल शहरामध्ये, पनवेल महानगरपालिका, पनवेल विधानसभा असू द्या किंवा रायगड जिल्ह्यामध्ये साहेबांनी अतिशय मेहनतीने त्यांचं करिअर बनवलेलं आहे. निश्चितच आपण पाहिलं असेल की त्यांचे चिरंजीवसुद्धा उपमहापौर आणि आता पक्षाचे सरचिटणीस म्हणून काम करत आहेत. म्हणजे त्यांनी जे बी रो रुजवलं होतं त्याला आता कुठेतरी फल आलेलं दिसतोय. त्यांनासुद्धा आणखी भविष्यामध्ये आणखी मोठी संधी मिळावी आणि निश्चितच भविष्य त्यांना उज्ज्वल आहे. ते ज्याप्रमाणे मेहनत करतात आणि संपूर्ण सो-, सर्व लोकांना सोबत घेऊन जातात आणि याचाच फायदा त्यांना होतोय. आणि त्यांचा स्वभावही अतिशय प्रेमळ आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला अतिशय प्रेमाने जवळ घेऊन त्यांची विचारपूस करून असं कार्य करत आहेत. म्हणून त्यांच्या संपूर्ण पु-, याच्या पुढील राजकीय सामाजिक वाटचालीस मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आपण पाहिलं असेल की त्यांचा चेहरा हा अतिशय हसतमुख आहे, म्हणजे त्यांचं वय आता मला माहीत नाही, कदाचित चाळीस पंचेचाळीस असेल असंच वाटतंय ते,
डबल करा त्यांना.
कारण हसतमुख असल्यामुळे चेहरा, त्याच्यामुळे त्यांचं वय पण लक्षात येत नाही. साहेबांना असेच की त्यांना शंभरी त्यांनी गाठावी आणि अशीच त्यांनी कुठल्याही प्रकारचं त्यांना निरोगी आयुष्य त्यांना मिळावं ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस म्हणून शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा साहेबांना वाढदिवसाच्या म्हणून शुभेच्छा देतो.
सेक्रेटरी, बहुजन वंचित विकास संस्था महाराष्ट्र. साहेबांचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत आमचे यस वाढदिवसाच्या निमित्ताने. आणि साहेबांनी दरवेळी आम्हाला सपोर्ट केलेला आहे. आज नाही, अगोदरपासून आमची शाळा आहे, त्या शाळेला आम्हाला पंचवीस वर्षापासून परमिशन नाही मिळत होती. कोचिंग क्लासेस होते, फक्त कोचिंग क्लासेस. पण साहेबांनी विनोद तावरे साहेबांकडे घेऊन गेले, त्यांना सांगितला की विक्रांत इकडून निवडून येतो, तुम्हाला मदत करावी लागेल. तर त्याच्यामुळे साहेबांनी आम्हाला कॉलेजची परमिशन गेल घेऊन दिले. तर साहेबांचे आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि आम्हाला आशा आहे की दरवेळी ती अशीच मदत मदत करतील. त्याच्या अगोदर आम्ही वर्षा गायकवाडकडे गेलो होतो, फौजिया खान मिनिस्टर होते त्यांच्याकडे गेलो होतो. मुस्लिम समाजाची होती, मिनिस्टर होती, एज्युकेशन मिनिस्टर होती, तरी सुद्धा त्यांनी काम केलेलं नाही. परंतु साहेबांनी दरवेळी आम्हाला मदत केलेला. आणि इकडे नाही, तलोजा फेज वन फेज टूला जेव्हा कब्रस्तानचा आला तर कब्रस्तानसाठी साडेचार करोड रुपयाची निधी साहेबांनी, बालासाहेबांनी स्वतःहून आम्हाला घेऊन दिली. त्याच्यानंतर जेव्हा आम्हाला जागा मिळाली, अडतीस करोडची जागा मिळाली, परंतु त्यानंतर प्रॉब्लेम आला की बांधणार काय, याला पैसे कुठून आणणार. आम्ही साहेबांकडे आलो, साहेबांनी कमिशनरकडे घेऊन गेलो, तर त्यांनी आम्हाला दोन करोड एकेचाळीस लाख रुपयाची निधी दिली. आज काम जोरात चालू आहे. तर आम्ही साहेबांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि साहेबांचा आशीर्वाद असाच आमच्यावर राहील हे आम्ही साहेबांकडे विनंती करतो आणि साहेबांचा दीर्घ आशीर्वाद आम्हाला भेटावे. आणि एक शेर बोलीन, साहेब जेव्हा समोरून आलं येत होते ना, तेव्हा एक शेर मला आठवला, आपने मुस्कुराते हुए महफिल में रखा जो ये कदम, आपने मुस्कुराते हुए यानी हंसते हुए महफिल में रखा जो ये कदम, हम ये समझे कि चांद खुद जमीन पर उतर आया है. मैं तो अकेला ही चला था, मैं तो अकेला ही चला था, जानिबे मंजिल मगर लोग साथ आते गए, कारवां बनता गया. साहेब, असेच आशीर्वाद आपले राहून दे आमच्यावर.
ठीक आहे.